नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने एरंडोली जिल्हा परिषद गटातील सलगरे येथे श्री सिद्धेश्वर मंदिर सलगरे येथे भव्य प्रचार शुभारंभ पार पडला. यावेळी ज्येष्ठ नेते खंडेरावांना जगताप, बेळंकीचे संताजी सरकार तसेच सलगरे, बेळंकी, खंडेराजुरी, एरंडोली तसेच मतदारसंघातील सर्वच गावातील बी जे पीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते मंडळी उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद उमेदवार जयश्रीताई तानाजीराव पाटील तसेच पंचायत समिती उमेदवार सौ ललिताताई पांडुरंग कोरे यांच्याबरोबर जनता ठाम असल्याचे दिसून आले.
केंद्रात शासन भाजपचं आहे, केंद्रात भाजप आहे, राज्यात भाजप आहे. आता ज्या निवडणुका झाल्या त्या महानगरपालिका आणि नगरपंचायत यात सुद्धा भाजपच आहे आणि येत्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये सुद्धा भाजप येणार ही तीळ मात्र सुद्धा शंका नाही. आणि जर विकास करायचा झाला तर आपल्याला प्रवाहाबरोबर आणि सत्तेबरोबर राहून राहिलं तरच विकास होतोय आपला. आणि
या सलगर गावचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यांना प्रथम प्रचार शुभारंभाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं अभिवादन करतो. आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आमच्या मिरज प्रभागाचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय खंडेरावांना, त्याचबरोबर या ठिकाणी आमचे दुसरे सहकारी मित्र भगवा रक्षक तरुण मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र गायकवाड, आमचे सहकारी मित्र प्रदीप वाघमारे, त्याचबरोबर या ठिकाणी द्राक्ष बागायतदार संघाचे संचालक आमचे सहकारी संताजीराव गायकवाड सरकार, त्याचबरोबर बेळंकी गावचे माजी सरपंच आमचे गुरुवर्य आदरणीय कोरे सर, त्याचबरोबर माळी गुरुजी आमचे दत्तर काका, इथं आलेले सर्वच मान्यवर बंधू भगिनी आणि मित्रजनो, जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागलेली आहे आणि पाच तारखेला मतदान आहे. निवडणुकीचा मतदानाचा दिवस जवळजवळ जवळ येत आलेला आहे. आता सलगरमध्ये काय केलं हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. फक्त माझी तुम्हाला एक विनंती आहे की आपण ही सलगर गावानं, सलगर गावातल्या प्रत्येक माणसानं ही निवडणूक आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. कारण खचून आता पाच सहा दिवसाचा कालावधी राहिला आहे. नऊ गाव आहेत आणि वाड्या जरदड्या तर एकूण अकरा गाव आहेत. या अकरा गावामध्ये आपण बघितलं तर दिवसाला सुद्धा एक गाव वाटणीला येणार नाही. त्यामुळे प्रत्येकाने आपापल्या परीनं गाव पूर्ण पिंजून काढायचं आहे. पुन्हा आपल्याकडे ज्या काही जबाबदारी दिलेल्या आहेत, इतर गावामध्ये जाणं, तिथल्या पै पाहुणे रावल्यांना मित्रमंडळी भेटणं, ह्या सगळ्या आपल्याला गोष्टी कराव्या लागणार आहेत आणि तिथं आपलं काम सांगायला होणार काम सांगावं लागणार आहे. सलगरमधलं काय काम आहे, गेली पाच पंचवीस वर्ष मी तुमच्या पुढंच लहानाचा मोठा झालोय आणि तुमच्या समोर ही सगळी कारकीर्द आहे. मला बाकीच्या काही गोष्टी सांगायच नाहीत. आदरणीय सुरेश भाऊंच्या माध्यमातून या विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी, जवळ पस्तीसशे कोटीचा निधी आपल्या या विभागामध्ये आलेला आहे. वास्तविक आमदार साहेब आपल्या सोबत नसताना सुद्धा या ठिकाणी आपण बरीचशी कामं या विभागामध्ये करून आणलेली आहेत आणि म्हणून या ठिकाणी कामकाज करत असताना थोडंसं भाऊंच्या माध्यमातून, म्हणजे आमदार आपला विचारत असल्याशिवाय आपण या ठिकाणी कामकाज करू शकत नाही. म्हणून आदरणीय जयश्रीताई मदन भाऊ पाटील यांच्या सोबत आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. मी एकच सांगतो की आमदार आपल्या विचारात असता तर आपल्या सलगर गावामध्ये जे प्राथमिक आरोग्य केंद्र उभं राहिलेलं आहे ते सहा सात वर्षापूर्वीच उभं राहिलं असतं. बांधवांनो, दोन हजार बाराला मगाशी अण्णाने सांगितलं की बेळंकीच्या ग्रामीण रुग्णालयासाठी सातत्याने मी असेल, अण्णा असेल, स्वर्गीय वसंतबापू असतील, बाबा वाघमारेच्याकडे जाणं येणं असायचं. त्या पिरियडमध्येच या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र सलगरला करून घेण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केला. त्याला काही नॉर्म्स असतात की सलगरचा दवाखाना किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र देत असताना त्या गावची लोकसंख्या पाच हजार असली पाहिजे, जिथं प्राथमिक आरोग्य केंद्र होणार आहे त्या विभागाची लोकसंख्या पंचवीस हजार असली पाहिजे, जिथं आरोग्य उपकेंद्र देणार आहेत ते आणि पूर्वीचं उपकेंद्र त्याच्यामधलं अंतर ही वीस किलोमीटर असलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये थोडीशी अडचण निर्माण व्हायला लागली. काही डोंगरी भागामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र देण्याचं धोरण शासनाचं चालू होतं आणि त्यावेळेस चाबुकस्वाडीला एक डोंगरी भाग म्हणून ती पीएचसी मंजूर केली की गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांना सुभाष चव्हाण म्हणून त्या ठिकाणी आरोग्य अधिकारी होते, त्यांचं मध्ये या दोन वर्षापूर्वी अपघाती निधन झालं. त्यांनी एक सांगितलं की प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर झालं की कॅन्सल करता येत नाही, ते स्थलांतर करता येतं, म्हणून चाबुकस्वाडीला तो दवाखाना मंजूर करून घेतला आणि सलगरला स्थलांतर करताना त्याच राजकारण आलं आणि त्यावेळेस मग बऱ्याच जणांनी विरोध केला. आमदार आपल्या विचाराचा नसल्यामुळं या ठिकाणी आपण तो दवाखाना करता आला नाही. पण आम्ही सुद्धा जेवढा विरोध तेवढं ज्ञान हे माझं ब्रीदवाक्य असल्यामुळं आपण जसा विरोध वाढत गेला तसं त्यातलं ज्ञान वाढत गेलं आणि मग या विभागातल्या सगळ्या ग्रामपंचायतीच्या मासिक मिटिंगच्या जिल्हा परिषदेच्या ठराव करून घेतला, तो दवाखाना आणला. वास्तविक ह्या पिरियडमध्ये एखादी ग्रामपंचायत, एखादी पंचायत समिती, एखादी जिल्हा परिषदेची निवडणूक तुम्ही मतदान रूपानं न टाकताना मला नाकारलं असतं, गॅप पडली असती तर हा दवाखाना झाला असता, झाला नसता. सातत्यानं तुम्ही ज्या ज्या निवडणुकीला उभं राहिलो त्या त्या निवडणुकीला तुम्ही ताकदीनं उभं राहिला, निवडून देत गेला आणि त्यामुळे ती ती कामं आम्ही करत गेलो. एखाद्या निवडणुकीमध्ये माणूस गॅप पडला की मग दुसऱ्या उद्योगाकडे लागतो आणि त्याच्याकडे दुर्लक्ष होतं आणि ज्याला देणार आहे तो त्या पात्रतेचा असला तर ते काम पुढे जातं. आणि म्हणून एकंदरीत चाललेला जो गाडा आहे तो गाडा चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि त्याच्यामध्ये अधिक प्रगती करायची असेल तर सत्तेमध्ये असणं गरजेचं आहे आणि आमदार विचार आपल्या विचारात असल्याशिवाय त्या ठिकाणी चालत नाही. आता आपल्याला ज्ञान आले, प्रस्ताव कसा दाखल करायचा, फंड कसा आणायचा, कामं कशी करायची आणि आमदार आपल्या विचारात असल्यामुळं आता काही फारशी अडचण येणार नाही. आणि त्यामुळं या ठिकाणी गावामध्ये भरपूर कामं आपण केलेले आहेत. आता काही गावातली गावगडी किंवा इतर माणसं म्हणतात की त्यांना आता काम सांगायला काही कारण नाही. म्हणजे एखादा बाबा आम्ही हे काम करा केले म्हणून म्हणावं म्हटलं तर काम काही केलं नाही, जनसामान्य माणसासाठी एखाद्या प्रश्नासाठी आंदोलन केलं म्हणावं म्हटलं त्या आपण सातत्यानं या सलगर मिरज रस्त्याची अवस्था बघितली तर त्याच्यासाठी सातत्यानं आंदोलन केले. म्हैसाळ योजनेचं पाणी सोडावं म्हणून याच्यासाठी आंदोलन सातत्यानं केले. आता या ठिकाणी कामं झालेले आहेत, म्हैसाळचं पाणी आंदोलनाच्या अगोदर सोडतं, आमदार संघ आपलं सगळं जुळून गेलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी विरोधकांना काय आंदोलन नाही, कुठलं काम नाही, काय नाही, त्यांना सांगायला काही काम आता त्यामुळं तिने एकच सांगायचं चालू केलं की सारखं सारखं तानाजी पाटलालाच कशाला पाहिजे. अरे मी निवडणुकीला दिवस रात्रंदिवस काम आमच्या कुटुंबाकडे कधी लक्ष देत नाही आणि मी सातत्यानं लोकांच्या कामात राहतो, मी अर्ज भरतो, लोक मला निवडून देतात. मला काही कोणी कॉपी केलं नाही ना सातत्यानं तुम्हाला कसं केलं म्हणायला. आणि बरं आता मला त्या माणसाला सांगा, तुम्ही आमच्या बरोबर चार पाच वेळा निवडून आलाय, तुम्हाला तर कशाला पाहिजे, द्या की एका दुसऱ्या कार्यकर्त्याला. तुम्हाला म्हटलं की मला पाहिजे आणि दुसऱ्याला म्हटलं की मग त्याला सारखं कशाला पाहिजे. आणि मगाशी गणपतराव देशमुखचं उदाहरण दिलं, आदरणीय भाऊचं जर बघितलं, पेठला तासगाव तालुक्यात त्यांचा जन्म आहे, जतला आमदार झाले, पुन्हा चार वेळा या ठिकाणी ते आमदार होतात. म्हणजे काम करणाऱ्या पाठीमागे माणसं राहते आणि म्हणून आम्ही सातत्याने कामकाज करत राहिलो म्हणून आम्हाला मिळाले. अजून वेळ गेला नाही, अजून तुमचा अर्ज भरलेला आहे. तुम्ही जर जनतेच्या समोर जायचं असलं तर आज त्यावर लोकांच्या दारात जावं, लोक तुम्हाला स्वीकारले तर तुम्ही कामकाज करा जावं. सातत्याने उगाच विनाकारण ह्यालाच का त्यालाच का हे म्हणण्यात काय अर्थ नाही. आज एवढी मोठी विहीर पाडली, मला सांगायला अभिमान वाटतो की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी विहीर या ठिकाणी पाणी पुरवठ्याची म्हणजे आपल्या ग्रामपंचायतीची आहे. आज जवळजवळ ती विहीर काढायला चौपन्न लाख रुपये खर्च आला, सहा लाख व्याज भरले. काही काही जणांच्या पावतीवर गणपती कुठे असेल, आमचे लक्ष्मण तात्या मिरजे असतील, काही जणांच्या पावतीवर व्याज काढले, काही तीन टक्के व्याजानं पैसे काढले, सगळ्यांचे पैसे वागवले, साठ टक्के व्याज गेलं, साठ लाख रुपये खर्च आला विहीर काढायला. आणि त्यातले एकोण सत्तावीस लाख रुपयाचे बिल मिळाले, तेहतीस लाख रुपयाचे बिल आज अखेर मला मिळायचं आहे. म्हणजे खिशातले लाखो रुपये घालून या गावाला कामकाज करणारा म्हणजे महाराष्ट्रात एकमेव तानाजी पाटील असेल. लाखो रुपयाचे पैसे आम्ही कोणाच पैसे टाकलं नाही, पण ह्या माणसाला असं का वाटत नाही तानाजी तेहतीस लाख रुपये जवळ घातलाय, चला मी दोन तीन लाख रुपये देतो, हे त्यांच्या तोंडात येत नाही. येऊन जर ह्यालाच कशाला पाहिजे. म्हणजे आज कोरोनाच्या कालावधीमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी मला सांगा कोण कोणाला बघायला तयार नव्हतं. अशा कालावधीमध्ये बायका, आई वडील, आम्ही मुलं बाजूला ठेवून आम्ही दोघं एकत्र राहिलो आणि त्या गावाला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं. तिथं आधाराने धीर देणं महत्वाचं होतं. म्हणजे बाबा तुला काही काळजी करू नका, आम्ही तुझ्या संघ आहे, हे धारिष्ट फक्त आम्ही दाखवलं. कधी कुठल्या माणसानं आता जे काय गावगडी मतदार मागायला येतात किंवा ह्यालाच कशाला पाहिजे म्हणतात, कधी एखाद्या माणसाला एखाद्या रुग्ण रुग्णाला येऊन भेटलं की मला गावातल्या माणसानं सांगा, हो तुला कोरोना झालाय, काय झालंय काय नाही, तुझी विचारपूस कधी केलं का, तुझी कधी चौकशी केली का, काहीच नाही. तुम्ही कसं जिवंत राहाल, तुम्ही मिळवलेलं एखादं गडगंज ते कसं राहील याच्याकडे तुम्ही बघत गेला, लोकांच्याकडे कधी बघितलं, लोकांना वाऱ्यावर सोडला. पण या तानाजी पाटलांनी कधी आम्ही या कुटुंबानं कधी या गावाला वाऱ्यावर सोडलं नाही, वाऱ्याला सुद्धा वाऱ्यावर सोडलं नाही. म्हणजे जेवढं कुटुंबासाठी करता तेवढं करण्याचं काम सलगर गाव म्हणजे मी माझं कुटुंब समजून या ठिकाणी कामकाज केले. आणि म्हणून तुम्ही मग कुठल्या लोकांच्या सामान्य माणसाच्या कामाला जाणार नाही, लोकांच्या नव्या अडचणीला जाणार नाही आणि उगाच उठायचं, पाटलांना अन्याय केला, समाजावर अन्याय केला, नको ते काय काय गोष्टी बोलायच्या आणि या ठिकाणी नको ते अफवा पसरवायच्या. आज मला सांगा, हे सलगर गावचं ग्रामदैवत आहे, यात्रा नव्हती गावाला, यात्रेच्या निमित्तानं शोभा यायला लागली, पै पाहुणे यायला लागले, पाहुणे रावळे यायला लागले, सगळं एकत्रित बघा माहोल आपल्या गावामधला कसा चांगल्या पद्धतीने होतो. अकरा वर्ष झाली यात्रेला, बघता बघता ही यात्रा तीर्थक्षेत्र ब मध्ये समावेश केला, सव्वा दोन कोटीचा निधी मिळाला. या सिद्धेश्वर मंदिराचं आपण अकरा कोटीचं बांधकाम करतोय. किती? अकरा कोटी रुपये. अकरा कोटी म्हणतात कशाला? म्हणजे सव्वा दोन कोटीचं आपल्याकडे तरतूद असताना आपण अकरा कोटीचं पाऊल उचलतोय. मग माझ्याकडे तेवढी कॅपॅसिटी आहे, वरची रक्कम कशी आणायची तेवढी माझ्याकडे ताकद आहे, तेवढी माझ्याकडे जाणत आहे, तेवढी माझी धमक आहे आणि म्हणून मी एवढं मोठं काम करतोय. तुम्ही अकरा कोटी राहू दे, एक एक हजार जर कुठं जर काम करून दाखवा.
माझं तुम्हाला जाहीर आव्हान आहे. आणि म्हणून मग कुठल्याही गोष्टीला काही नाही. आता एक साधं तुम्हाला उदाहरण सांगतो. या ठिकाणी एवढं मोठं मंदिर बांधायचं आहे, ठीक आहे, गावाला गणपतीचं मंदिर नाही. आमच्या माता भगिनी रोज कामाला भागलायला जाणारे माता भगिनी गणपतीला संकटात जायचं तर जाणार कुठं? आज दाताचा जे एरंडोलीचं गणपतीचं मंदिर जर बघितलं तर किती मोठं प्रस्थ वाढत चाललं बघा. आपल्या गावाला गणपतीचं मंदिर नाही, चला म्हटलं आपण ह्याच मंदिरामध्ये एखादी गणपतीची मूर्ती स्थापन करूया आणि एक डिझाईन केलं, प्लॅन केला, त्याच्यामध्ये गणपतीची मूर्ती म्हणजे जेणेकरून बघा ज्याच्याकडे दोन चाकी आहे, ज्याचं नोकर वर्ग आहे तो आपल्या घरातल्या बायका माणसांना घेऊन कुठल्या तरी देवाला जाऊन येईल. पण रोज असे असा वर्ग किती आहे? दहावीस टक्के वर्ग, ऐंशी टक्के वर्गांना गाडी नाही, घोडं नाही, काहीच नाही, म्हणजे कोणीतरी नेल्याशिवाय पर्याय नाही. अशा माणसांना त्या ठिकाणी कुठेतरी असं म्हणून गणपतीचं मंदिर या ठिकाणी आम्ही उभं करायचं ठरवलं. त्याच्या त्याचमध्ये जरा आमचे जडणघडण आपल्या इतर समाजाबरोबर जर असली तर आमच्या ह्या धनगर समाजामध्ये माझी जडणघडण मोठ्या प्रमाणामध्ये झाली. धनगर समाजाचं फार मोठं योगदान हे आमच्या घडवण्यामध्ये आहे आणि म्हणून बाळूमामाचं मंदिर श्रद्धास्थान आहे इथं करायचं ठरवलं. गेली दोन तीन वर्ष आम्ही असेल, आपा असेल, नाना असेल, सगळ्यांनी मिळून ठरवलं आणि आम्ही घोषणा केली. लगेच त्यांच्या पोटात गोळा उठला आणि तिकडे ते दुसरं मंदिर चालू केलं. काय अवस्था करून ठेवल्या? म्हणजे तुम्ही नुसतं जाती जातीमध्ये भांडण लावायचं, करायचं काहीच नाही आणि विनाकारण आपलं काहीतरी उद्योग करायचा असला प्रकार या ठिकाणी चालू ठेवलेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीला कुठेतरी आपण विचार करून त्याला थारा द्यायचं का न द्यायचं हा सुद्धा विचार केला पाहिजे. आज मला सांगायला अभिमान वाटतो की मी जवळजवळ आठशे एक महिलांना गणपतपुळा मार्लेश्वरला मार्लेश्वरला तीर्थक्षेत्राला नेऊन आणलं. मला एक आजीचं हे वाटलं की त्या माऊलीने कधी सुद्धा गणपतीचं दर्शन, आता ज्याचं नोकर वर्ग आहे ते जाऊन गणपती बघतील ना, गणपतीपुळा वगैरे कोण बघते? समुद्र सुद्धा बघितला नाही, कोणी नदी सुद्धा बघितली नाही. एका आजीनं तो समुद्र बघितला आणि आगा आगा म्हणजे काय पाणी आहे, एवढं पाणी आपल्या गावाला जर कसं होईल? म्हणजे मला म्हणायचं काय म्हणजे काय, एवढ्या त्या माऊलीनं बघितल्यानंतर मला म्हणजे बरं वाटलं. जवळजवळ ती ट्रिप नेऊन आणायला पाच लाख रुपये गेले, पंचायतीमध्ये पैसे नाही घातले, माझ्या खिशातले पैसे घातले. आज माहेरची साडीचा उपक्रम चालू केलाय, जवळ सगळे पैसे मी घालतोय. म्हणजे पैसे मी घालायचं, काम मी करायचं आणि नाव ग्रामपंचायतीचं, असा एकमेव तानाजी पाटील असेल. आणि त्यामुळं या ठिकाणी या लोकांना जे काही वाटायला लागलंय ना, म्हणजे ह्यालाच का वेळ द्यायला लागतो. जसं एखाद्या माणसानं काम केलं पाहिजे, कष्ट केलं पाहिजे, काम केल्याशिवाय पैसे मिळत नाहीत, पगार मिळत नाही, त्याशिवाय कुटुंब चालत नाही, प्रगती होत नाही. तसं ह्या गावातला कामकाज करत असताना वेळ द्यावा लागतो. अटल भोजन योजना असेल, बऱ्याचशा अशा योजना आहेत त्या की गावामध्ये अख्ख्या पूर्व भागात एकाही माणसाला मला कुठल्या एका व्यासपीठावर आणून उभा करा आणि मला योजना विचारावं, त्यात दहा टक्के जर त्या माणसानं सांगितलं तर मी राजकारण सोडून द्यायला तयार आहे. एवढा गाढा अभ्यास आपला या या प्रशासनामधला आहे आणि याचा उपयोग कुठं तर गावासाठी, या विभागासाठी करून घ्या असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे. आणि त्यामुळं हे काय जे प्रकार चालू आहे याला किती बळी जायचंय आपण ठरवायचं आहे. मला फक्त एक सांगायचं आहे की या ठिकाणी सत्ता असल्याशिवाय आपण काय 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 काम करू शकत नाही. त्यामुळं ही सत्ता ठेवण्याच्या दृष्टीनं तुम्ही ठरवायचं काय करायचं, लक्षात आलं का? आणि मी ठरवलंय की जोपर्यंत तुम्ही मला ताकदीने निवडून देणार आहे तोपर्यंत मी ताकदीनेच काम करत राहणार आहे. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल त्या दिवशी आपण थांबायला पण तयार आहे, पण ती जनतेने ठरवायचं आणि कुणी तर लुंग्या सोंग्यानं उठायचं आणि सारखंच काय ह्याला म्हणायचं बस ह्यालाच का म्हणायचं, तिने मला सांगायची काही गरज नाही. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी ठरवा की बाबा काय कुठल्या दिशेने जायचं, काय करायचंय. पाच सहा सात दिवसाचा कालावधी आहे आणि फार मोठं म्हणजे जवळजवळ आपण बघितलं तर आज या सुरेश भाऊंच्या माध्यमातून जी माणसं काही त्यावेळेस त्यांच्याकडे कामकाज करत होते त्या माणसाने किती जण सुरेश भाऊंच्याकडे काम करून आणलं मला सांगा. तुम्हाला प्रस्ताव कसा दाखल करायचा, काय करायचं हे सुद्धा माहित नाही. आणि मग तुम्ही जिल्हा परिषदेची निवडणूक लढवायला चाललाय, त्यामुळं गावाला कुठेतरी वेगळी दिशातून कुठेतरी विमान भरकटवायचं काम या ठिकाणी काही मंडळी करतात, त्याला बळी न पडता आपण चाललेलं जे काम आहे ते ताकदीने करण्याच्या अनुषंगानं भरपूर आपल्या गावाला काम करायचं, भरपूर म्हणजे भरपूर. म्हणजे सलगर गाव हे या मिरज पूर्व भागात एक मॉडेल बनवायचं आहे. मी आता या गावातलं मी निवडणुकीच्या निमित्तानं गावागावामध्ये जातोय. परवा सर बेळंकीमध्ये सुद्धा बसलो होतो, चौदा चौदा दिवस पाणी येत नाही गावाला. म्हणजे सलगर हे गाव सोडलं की तुम्ही कुठल्याही गावात जावा, तुमचे पाहुणे रावळे मित्रमंडळी तिथं असतील त्यांना विचारून बघा तुमच्या गावाला पाण्याची काय सोय. म्हणजे एवढं चांगलं. मी अं, एरंडोलीमध्ये उदाहरण सांगतो की एरंडोलीमध्ये पाणी का चालू केलं, मला त्यांनी विचार का चालू केलं म्हणून त्या भाताने मोटर जळली जो आता उमेदवार दिली. म्हणजे अशी क्रियानिष्ठ माणसं या ठिकाणी लोकांच्या समोर येतात. तुम्हाला आठवतंय का बघा, या ठिकाणी वर्षभरापूर्वी ट्रान्सफॉर्मर जळला होता. म्हणजे जनरेटर कवठेमहांकाळमधून आणून पंचवीस एच पीची मोटर चालण्यासारखी कॅपॅसिटीचं जनरेटर तीन दिवस जनरेटरवरती मोटर चालू करून गावाला पाणी दिलं. मी म्हणू शकलो असतो विनाकारण कशाला सत्तावीस हजार रुपये डिझेल गेले त्यावेळेस. म्हणजे गावाला अजिबात कुठं म्हणजे तळहाताच्या फोडाप्रमाणे जपण्याचं काम आपण केलेलं आहे आणि तुम्ही सुद्धा तळहाताच्या फोडाप्रमाणे हे नेतृत्व जपण्याचं काम केलेलं आहे. त्याच्या जोरावरतीच आपण या ठिकाणी उभं राहतोय. जास्त वेळ काय घ्यायचं आपल्याला बरंच अजून कामं करायचे आहे. त्यामुळं ही जी निवडणूक आहे ती आपल्या अस्मितेची निवडणूक आहे आणि एकदा याच्या ह्या रिंगणातून आपण बाहेर पडलो की स्वर्गीय विठ्ठलदाजींच्या नंतर हे सलगर गाव जसं पोरकं झालेलं आहे तसं पुन्हा पोरकं झाल्याशिवाय राहणार नाही. ती थोडी तुम्ही जबाबदारी घ्यावी एवढीच विनंती करतो. नाही तर थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कमलाच्या चिन्हाच्या कमलाच्या चिन्हासमोरचं बटन दाबावं आणि पुन्हा एकदा आम्हाला तुम्हाला सर्वांची सेवा करण्याची संधी द्यावी एवढी विनंती करतो. आणि सगळ्यांनीच या ठिकाणी आपण ताकदीनं कामाला लागावं. तिथं तानाजी पाटील उमेदवार नाही, मोरेश्वर उमेदवार नाहीत किंवा आमच्या घरचं कोण उमेदवार नाही, प्रत्येक ह्या गावामधला उमेदवार आहे असं समजून या ठिकाणी कामाला लागावं अशी विनंती करतो. आणि आजचा हा कार्यक्रम संपल्यानंतर रमेश राजगानी आपापले जे काही चार वार्ड दिलेले आहेत त्या चार वार्डामध्ये जे जे उमेदवार असतील त्या त्या उमेदवारांनी आपापली मुलं घ्यायचे आणि आपल्या गावामध्ये प्रचार चालू करायचा आहे. महिला आणि उमेदवार जे असतील ते चाळके गुरुजींच्या म्हणजे रमेश चाळकेंच्या तिथून तिकडं हळदी कुंकू लावून ती महिला फिरतील. कार्यकर्त्यांनी मात्र आपापल्या गाड्या घ्यायच्या, तेल घालायचे आणि वार्ड वाईज त्या ठिकाणी कामाला लागायचं, जेणेकरून आज आपलं गाव सगळं संपवून घ्यायचं आहे.